अ, नमस्कार, मी अमशीद मुधोळ, नेक्सा कंपनीचे प्रतिनिधी. आज आपण उमदी गावातील अ, सचिन चव्हाण यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. त्यांनी आपला नेक्सा कंपनीचे चौदा अठ्ठेचाळीस हे ग्रेड वापरलेले आहे. आता त्यांच्याकडनं ऐकून घेऊया की त्यांना कसं रिझल्ट कसा वाटला आणि त्यांना काय फरक काय दिसला त्याचा.
बारावी मी सचिन चव्हाण. मी च ह्या एस एस एन हा माझा प्लॉट आहे व्हरायटी. बाराव्या दिवशी माझा शेंड्याचा प्रॉब्लेम आहे म्हणून अं, तेरा चौदा अठ्ठेचाळीस बाराव्या दिवशी सोडला. माझ्या टोटल प्लॉटचा शेंडा सेम आहे आणि कॅनॉपी पण चांगलेली आहे. मी दो माझे दोन प्लॉट आहेत. हा तीन एकराचा एस एस एन आहे, दुसरा प्लॉट आहे तो अ, अडीच एकराचा थॉम्सन आहे, त्याला पण मी दिलेला आहे बाराव्या दिवशी आणि रिझल्ट खरोखर चांगला आहे प्रोडक्ट.
अ, किती दिवस झाला सोडून आपण?
आज सोडून माझे आज अठ्ठावीस दिवस आहे सोडून, बा बा दहा दिवस झाले मी सोडून सोडून दहा ते बारा दिवस.
सोडून. ओके. शेंडामध्ये वाढ झाली आहे बागेत.
शेंडामध्ये वाढ आहे, समाधानकारक आहे.
ओके, तुम्ही पुढच्या शेतकऱ्यांना काय सांगेल?
पुढच्या शेतकऱ्यांना मी अ, हे वापरण्यासाठी सजेस्ट करेन, चौदा अठ्ठेचाळीस सोडा, रिझल्ट चांगला आहे, प्रोडक्ट चांगला आहे.
Okay, thank you.
ही काळी आई धनधा.